नवरात्र, हा नवरात्र आली आहे हे अगदी महिन्या दोन महिन्यापासून आपल्याला माहिती असतं बरं का, की आता नवरात्र येणार आहे, मस्त आपली छान छान अशी तयार होण्याची इच्छा कंप्लीट होणार आहे, देवीच्या रूपाने आपल्याला पूजलं जाणार आहे. हां, घरात नाही पण कुठेतरी नक्कीच. हे सगळं आपल्याला खूप आधीपासून माहिती असतं. तरीसुद्धा अगदी अगदी तोंडावरती नवरात्र येईपर्यंत आपल्याला काहीच समजत नाही. आणि ऐनवेळी अगदी उद्यावरती नवरात्र आली की मग मात्र आपलं असं होतं, स्किन केअर करू, मेकअपचं सगळे ट्युटोरियल्स बघू की घरातली साफसफाई करू. आता बघा, बाकी सगळं एका साईडला राहिलं ना तरीसुद्धा आपल्याला घरातली साफसफाई ही करावीच लागते, कारण त्याशिवाय आपल्यालाही प्रसन्न वाटत नाही आणि घरातल्यांनासुद्धा. आता त्याशिवाय जर आपण एखाद्या वेळी छान मस्त एखादा लुक तयार करायचा ठरवला आणि मस्त तयार झालो तर सगळ्यांची बोलणी खावी लागतात, तेही आहेच की घराकडं बघ जरा, घर कसं आणि तू कसं. <laughs> त्यामुळे मी अगदीच 4 दिवस आधी नवरात्रीच्या सगळं घर आवरायला घेतलं. आता काय असतं ना की मी दसरा काढत नाही, कारण इथे मी घट मांडत नाही. गावाकडे घट मांडतात, त्यामुळे इथे मी मांडत नाही. आणि सगळं काही अगदी एक ना एक कपडा धुण्याचं प्रेशर माझ्यावरती नसतं. आणि अशा वेळी मला थोडंसं ॲडव्हान्टेज मिळतंच की हां चला आता आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळणार आहे. पण त्याचबरोबर आपल्याला कंटेंटमध्ये काय शूट करायचं आहे, काय टाकायचं आहे, इन्स्टाचं असेल, यूट्यूबचं असेल, ह्या गोष्टी मग थोड्याशा जास्त प्रेशराईज करतात. आणि हो, नवरात्र आली की घरात वेगळाच उत्साह असतो. अगदी देवीच्या स्वागतासाठी घराचा प्रत्येक कोपरा न कोपरा आपण छान झळाळून काढतो. आज आपण घर आवरताना त्या परंपरेची आणि भावनेची सफर करूया. थोडंसं काल्पनिक, थोडंसं माझ्या घरातलं आणि थोडंसं आपल्या दोघींच्या मनातलं, असं सगळं ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर बघ, सकाळपासूनच साफसफाई सुरू होते. फर्निचर, पडदे, देवघर, जिने सगळं एकदम कसं झकास वाटतं, कारण आपल्या घरी देवीला बोलवायचं आहे ना, आणि स्वच्छतेशिवाय देवी येणार तरी कशी. अगदीच तिनं जरी आपल्याला थोडीशी कीव दाखवून यायचं म्हटलंच तर आपण तरी स्वागत कसं करणार, है ना. आता बघा, घर स्वच्छ झालं की सजावट सुरू होते. तुळशीच्या बाजूला रांगोळी, दारावर तोरणं, हॉलमध्ये सुंदर दिवे. प्रत्येक गोष्टीत खूप आपुलकी असते आणि भक्तीचा रंग दिसतो तोही आहेच. देवीचं आगमन म्हणजे आनंदाचा क्षण असतो. घरोघरी घटस्थापना, मंत्रोच्चार, देवीचं पूजन, सर्वत्र मंगलमय वातावरण असतं. आणि ह्यावेळी माहिती आहे, मी खूप जास्त ह्या सगळ्या गोष्टींना मिस करते, कारण आता खूप वर्ष झाली की मी गावाकडे नाही आहे देवींसाठी. कारण बघा, गणपतीचं असं होतं की लक्ष्मणसाठी आपल्याला गावी जावंच लागतं.
पण देवांचं असं असतं की बाहेर गेलं, बाहेर पडलं की कुठल्या तरी मंडळातली देवीच पाहायला मिळते, कुठल्या तरी मंदिरातलीच देवी पाहायला मिळते. आपल्या घरी असं आपण काहीच नाही करत आणि त्यावेळी मी हे सगळं खूप जास्त मिस करते. नाही ठीक आहे, आता काय प्रत्येक गोष्टीला सोल्युशन्स नसतात. आता बघा, घरातली मुलं, मोठी मंडळी सगळे मिळून ही तयारी करत असतात. हीच तर खरी नवरात्र असते ना, भक्ती, परंपरा आणि कुटुंबाचं एकत्र येणं. आणि ह्या सगळ्यांमध्ये एक बॉन्डिंग जे असतं ना ते अजून भारी होतं. आणि म्हणूनच आपले जे सण आहेत, मग ते कुठलेही असू द्या बरं का, गणपती बाप्पा आल्यावरचे असू द्या किंवा मग अगदीच महालक्ष्मीचा सण असू द्या किंवा मग देवी असू द्या, दसरा असू द्या, दिवाळी असू द्या, ह्या सगळ्यांमध्ये एक गोष्ट खूप कॉमन असते की आपल्या घरातली सगळी लहान मोठी माणसं एकत्र येतात आणि काहीतरी करत असतात. आणि यावेळी त्यांच्यातली जी बॉन्डिंग असते ती खूप जास्त वाढते. आणि मला असं वाटतं माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरनं की आपल्या वडिलांची आणि आपली बॉन्डिंग हे फक्त ह्या अशा गोष्टींनी किंवा अशा सणासमारंभांमध्येच खूप जास्त अशी पक्की झालेली आपल्याला दिसून येते आणि आपल्याला त्याविषयी खूप जास्त प्रेमही वाटायला लागतं, है ना. तर अशी नवरात्रीची सुरुवात घर स्वच्छ, सुंदर सजावट आणि भक्तिमय वातावरणात होते. आता देवीच्या रूपाने आपलंही आयुष्य असंच मंगलमय होऊ दे अशीच आपण प्रार्थना करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना आवडणारा विषय म्हणजे गरबा, दांडिया. आता मी आहे परभणीची आणि ज्या वेळेपर्यंत मी परभणीमध्ये होते कोविडपर्यंत मी अशाच ठिकाणी राहिलेली आहे जिथे तिथे ना सगळे दांडिया खेळायचे, मस्त सगळं छान व्हायचं. बट एक पारंपरिक गरबा जो असतो ना देवीजवळ, तो मी कधीच पाहिलेला नाही आहे. आता मी आहे हिंगोलीत आणि मी थोडंसं आता सर्च केलं की हां, इथे गरबा खेळला जातो, त्यामुळे यावर्षी मी तिथे जाणार आहे. मी असं ठरवलं आहे की मस्त आउटफिट, ज्वेलरी आणि गरब्याच्या काही स्टेप्स असं सगळं मी कॅरी करून जाणार आहे की हा मला थोड्याफार स्टेप्स आल्याही पाहिजे आणि मी छान प्रॉपर दिसलेही पाहिजे. आता हे एक माझं छोटंसं स्वप्न आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप जास्त खुश होते, त्यामुळे ह्या सगळ्यांच्या तयारीमध्येच मी छान खूप जास्त एन्जॉय केलं आहे आणि मी खूप खुश आहे. आता बघूया की मी जिथे विचार करते की मला हां छान जागा मिळाली आहे, इव्हेंट आहे, तिथे आता बघूया काय काय होतं ते. कारण माहिती आहे मी अगदी अल्ट्रा प्रो लेवलची इंट्रोवर्ट आहे. जर कुठे गेले नवीन ठिकाणी तर मला बोलायला आवडत नाही आणि त्याचबरोबर कुणीतरी समोरून येत असेल बोलायला तर माझ्या मनात असं असतं की नको येऊ, नको येऊ, असू दे, नको बोलू. <laughs> मला असं वाटतच असतं की मला माझ्याशी कुणीच येऊन बोलू नये. मी अगदी आपल्या आपल्या स्पेसमध्ये छान तिथे शांत बसून सगळं पाहील, फोटोज काढेल, व्हिडिओज काढेल आणि आपल्या आपल्या घरी येईल. हे सगळं माझं चालू असतं. त्यामुळे आता हा जो प्लेस आहे, गरबा आहे, तो मला किती सूट होईल, माझ्या मेंटॅलिटीप्रमाणे तो मला मिळेल नाही मिळेल, I don't know. पण या सगळ्यामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी मिस करतोय आणि त्यापैकी एक गोष्ट म्हणजे आपण स्वतःची काळजी कशी घ्यायची आहे की आपण त्या 9 दिवस मस्त ग्लोविंग दिसणार आहोत. छान तयार झालं की कमी मेकअपमध्ये सुद्धा आपण परफेक्ट दिसणार आहोत. तर ह्या सगळ्यांची एक 8 दिवसाची सिरीज मी मागच्या 8 दिवसापासूनच सुरू केली आहे. आता हा व्हिडिओ माझा थोडासा जुना आहे आणि त्याचं व्हॉइस ओव्हर मी आत्ता करते आहे, त्यामुळे तुम्हाला त्या सिरीज ह्या व्हिडिओच्या आधीच पाहायला मिळाल्या असतील. ह्या व्हिडिओखाली येऊन मला नक्की सांगा की तुम्हाला त्यापैकी कुठली सिरीज, सॉरी, ती कुठला शॉर्ट, कुठली रील तुम्हाला जास्त आवडली आहे. मी ट्राय करणार होते की 9 दिवसांचं जे काही माझं आउटफिट असेल, जे काही माझ्याकडे ते कलर्स अवेलेबल असतील, त्यानुसार मी ते सगळं शूट करेल. पण बघूया आता मला काय काय जमतं ते. सगळ्यात महत्त्वाचं, माझे केस खूप फ्रीजी आहेत, त्यामुळे त्यांना मॅनेज करण्यासाठी थोडंफार एफर्ट्स टाकणं तर बनत आहे आणि ते करायलाच लागतं. स्किन केअर, मेकअप हा माझा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. जेव्हा मला इंटरेस्ट असतो, जेव्हा मला फार कंटाळा येतो, त्यावेळी माझा चेहरा, एकदा आपण फेस वॉश करून येऊया, इतकंसुद्धा फार कंटाळवाणं आणि मुश्किल होऊन बसतं. मला माहिती आहे माझ्यासारखेच तुम्हीही असणार आहेत. त्या मुली फार कमी असतात किंवा त्या स्त्रिया फार कमी असतात ज्यांचं लग्न झालं आहे, मुलं आहेत आणि त्या फार उत्साहाने प्रत्येक गोष्ट करतात. त्यांना कधीतरी कंटाळा येणं खूप स्वाभाविक आहे. म्हणून जर तुमच्यापैकी कोणाला खूप कंटाळा येत असेल स्किन केअरचा, मेकअपचा किंवा घरातल्या एखाद्या गोष्टीचा, तर ते अगदी नॉर्मल आहे. बिलकुल असं नाही आहे की रोज काहीतरी मस्त इंटरेस्टिंग आपल्यासोबत घडावं आणि हेच कारण असतं की आपल्या आयुष्यात काही इंटरेस्टिंग घडत नाही, तेच तेच असतं, म्हणूनच आपल्याला त्या कामाचा कंटाळा येतो आणि हे अगदी 100% नॉर्मल आहे. यावरती बिलकुल असा विचार करण्याची गरज नाही आहे की मी चांगली आई किंवा चांगली बायको किंवा चांगली सून नाही आहे. आपण अगदी परफेक्ट आहोत आणि आपल्यासाठी हे जग बनले, त्यामुळे आपण खुश राहणं हे फर्स्ट प्रायोरिटी असलं पाहिजे आपलं. आणि ह्या नवरात्रीचा सण त्याचसाठी आहे. हे बघा, देवीचे 9 रूपं आहेत. ह्या देवीच्या 9 रूपांपैकी रोज आपल्यामध्ये एक रूप येत असतं. कधीतरी आपण फार चिडतो, कधीतरी आपण फार प्रेमळ असतो, कधीतरी आपल्याला काहीतरी बनवून लोकांना खाऊ घालायची घरातल्याच बरं का खूप हौस असते. कधीतरी आपल्याला घर छान मस्त चकाचक आवरायचं असतं, कधीतरी काय तर कधीतरी काय. हे सगळे रूपं रोज रोज आपल्यामध्ये येत असतात, कारण आपण एका देवीचंच रूप आहोत. आणि पुढचे 9 दिवस कोणी आपल्याला रिस्पेक्ट देवो न देवो, कोणी आपल्याला हॅपी ठेवो न ठेवो, आपण स्वतःला हॅपी ठेवायचे. रोज काहीतरी इंटरेस्टिंग करून आपलं आयुष्य छान बनवायचे.
तर मला सांगा, तुमच्यापैकी किती जणी आहेत ज्यांचं नवरात्रीचं मस्त सगळं आवरून झालं आहे? आणि हो, त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती एक गिव अवे ठेवणार आहे मी. आपल्याकडे खूप कमी सबस्क्रायबर आहेत, 100 कंप्लीट झाले की मग मी एक गिव अवे करणार आहे. त्यामध्ये 3 लोकांना मी गिफ्ट पाठवणार आहे आणि छान कॉस्टली गिफ्ट असेल, त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हायला प्लीज विसरू नका, कारण तुम्ही जे 100 लोक आहेत तुम्ही माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहात, खूप. त्यामुळे तुम्हाला काहीतरी गिफ्ट करणं, मला असं वाटतं की मी हॅपी होईल खूप त्यानंतर, त्या प्रोसेसनंतर. त्यामुळे ते सगळं मी करणार आहे. बस अजून 4 किंवा 5 सबस्क्रायबर्स आणि त्यानंतर आपण ही गोष्ट अंमलात आणूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप कम्प्लिटली असं एक्सप्लेन करून सांगेल की ते गिफ्ट्स कसे मिळवायचे. खूप सोपं असणार आहे. आणि ह्यामध्ये जर मला असं वाटलं की हां, आपण अजून लोकांना गिफ्ट्स द्यायला हवेत, तर ते सुद्धा मी करणार आहे. त्यामुळे आपले व्हिडिओज पाहायला, शॉर्ट्स पाहायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक कमेंट तुमची टाका. तुमच्या एका कमेंटमुळं मला खूप जास्त बळ मिळत असतं, त्यामुळे ते बळ देणं विसरू नका. Thank you so much for watching this video. आणि हो, आता बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओसाठी तयार राहा.